सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आजची ही या पवित्र मातीतली सर्वात मोठी बैठक अतिशय महत्त्वाच्या क्षणाला या ठिकाणी आज होती. ज्या पवित्र मातीतून श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी या मराठा आरक्षणाचा लढा उभा केला, मराठा आरक्षणाची राख रांगोळी झाली की काय असा प्रश्न ज्यावेळेस तुमच्या माझ्या सगळ्या सामान्य गोरगरीब मराठ्यांच्या मनामध्ये येत होता, त्यावेळेस या विझलेल्या राखेतून परत एकदा हा अग्नी उभा करणं वाटतं तितकं सोपं विषय नव्हता. हे अगोदर आपण सगळ्यांनी लक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. या विझलेल्या अग्नीतून मराठा आरक्षणाचा मुद्दा, अगदी व्हॅलिड मुद्दा, जिथं कोर्ट कचेऱ्या देखील काम करणार नाही, कुठलंही अपील अपोजिश अपोजिशनमध्ये त्या ठिकाणी पडणार नाही, असा विषय त्या ठिकाणी ज्वलंत करून या ठिकाणी या पवित्र मातीतून परत हा अग्नी निर्माण करण्याचं काम ज्या भागातून झालं त्या अंबड तालुक्यातून आलेल्या सर्व तमाम मराठा बांधवांना सुरुवातीला मानाचा मुजरा. मित्रांनो, हा मराठा आरक्षणाचा लढा त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी मांडला गेलेला आहे. मी फक्त तीनच मुद्द्यावरती या ठिकाणी माझे विचार मांडणार आहे. पहिला मुद्दा त्या ठिकाणी आपलं हे मराठा आरक्षण चळवळ आणि त्याच्यावर त्याच्यामधील असलेले आव्हानं. दुसरा मुद्दा त्या ठिकाणी माझा असा असेल की आपल्याला मुंबईला जाण्यासाठी करण्या करण्याची तयारी. आणि तिसरा मुद्दा त्या ठिकाणी निश्चित प्रकारे इथं जमलेल्या प्रचंड ताकदीचे लोक या ठिकाणी बसलेले समोर दिसत आहेत आणि तुमच्या बुद्धीचा, तुमच्या बळाचा त्या ठिकाणी आणि तुमच्या पूर्ण ताकदीचा उपयोग समाजामध्ये कशा पद्धतीने तुम्ही करावा, अगदी थोड्याच तीनच मिनिटामध्ये या तिन्ही मुद्द्याला मी हात घालून हे माझे या ठिकाणी दोन शब्द संपवणार आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा आत्ताच सांगितलं गेले की चाळीस वर्षापासूनचा अगदी प्रदीर्घ लढा या ठिकाणी चालू आहे. अनेकावरती आपण विश्वास टाकला. मराठा समाजामध्ये अनेक लोक मातब्बर या ठिकाणी आहेत. या मातब्बर लोकांनी देखील कुणावर विश्वास टाकताना कधीही विचार केला नाही, त्यावेळेस फक्त आणि फक्त जात समोर ठेवली आणि या सगळ्या लोकांवरती त्या ठिकाणी विश्वास टाकला. दुर्दैवाने कधी तो विश्वास त्या ठिकाणी डळमळीत होताना पाहताना देखील आपल्याला दुःख झालेलं आहे.
ही आव्हाने आपण जी म्हणतो की आपल्या या मराठा आरक्षण चळवळीमधील आव्हाने काय आहेत, तर आतमधील आव्हाने आणि बाहेरची आव्हानं. बाहेरच्या आव्हानाला मराठा समाज कधीच भीत नाही. बाहेरच्या आव्हानाला त्या ठिकाणी दोन दोन हात करण्याची क्षमता हे माझ्या मराठा रक्तामध्ये निश्चित प्रकारे छत्रपती शिवरायांच्या काळापासून आहे. पण आतमधल्या आव्हानाला त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण त्या ठिकाणी ललकारण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस कुठेतरी रक्त त्या ठिकाणी विचार करतं. अशा वेळी या आव्हानाला तोंड देण्याची देखील या ठिकाणी आता वेळ आलेली आहे. मित्रांनो, मराठा आणि कुणबी एक आहेत. आपल्या नोंदी पुरातन काळापासून आहेत आणि हा मुद्दा व्हॅलिड असताना सुद्धा ज्या पठ्ठ्याने या पस्तीस किलोच्या मनोजदादा जरांगे पाटलांनी ज्यावेळेस सांगितलं की मराठा आणि कुणबी विषय एकाच आहे आणि आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, त्यावेळेस निश्चित प्रकारे सगळ्यांच्या बुडाला आग लागली. त्याचं कारण एक आहे की हा मुद्द्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा विरोधातला अपील होणार नाहीये. हे मराठा आरक्षण पुन्हा घालवता येणार नाहीये. वेळोवेळी गाजर दाखवला गेलं, कधी दहा टक्के दे, कधी चौदा टक्के दे, कधी सोळा टक्के दे, परंतु एकही आरक्षण टिकलं नाही. हे टिकवण्यासाठी प्रत्येकाची वेगवेगळी मानसिकता त्या ठिकाणी आपल्याला आडवी आली. मग हा मुद्दा असा आहे की जिथं कुणालाही सहजासहजी लुंजा पुंजाला हात घालता येणार नाही आणि हा मुद्दा व्हॅलिड असण्याच्या कारणानं तुमच्या माझ्यासारखे चांगले शिकलेले तरुण देखील या ठिकाणी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे उभं राहिले. अतिशय फाटका नेता मिळालाय, परंतु रक्तात इमानदारी आहे. तुम्ही आम्ही सहजासहजी या ठिकाणी प्रत्येक भागातलं नेतृत्व कर नेतृत्व करणारे लोक आहोत. जरांगे पाटलाचं एका फाटक्या नेत्याचं, खिशात कवडी नसलेल्या नेत्याचं त्या ठिकाणी नेतृत्व स्वीकारायला दम लागतो. मित्रांनो, कुठलाही एक रुपयाची अपेक्षा नाही, कुठलीही गुत्तेदारी नाही, कुठलाही कॉन्ट्रॅक्ट नाही. खिशातला पैसा खर्च करून वेळ देऊन त्या ठिकाणी दोन वर्षापासून तुमच्या सगळे तुमच्यासारखे सगळे बहादर लोक अगदी झुंज देत आहेत. मग अशा वेळी आतल्या आव्हानाला मला एक सांगायचं आहे की वेगवेगळ्या पद्धतीने आर्थिक निकषावर मराठ्यांना आरक्षण द्या म्हणणाऱ्यांना सांगायचंय, त्या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने हा लढा त्या ठिकाणी वेगवेगळ्या त्याला वाट दाखवण्याचं काम, तुम्हा आम्हा सगळ्यांना भूलतापा देण्याचं किंवा वेगवेगळं वळण लावण्याचं काम जे आव्हानं आपल्याला देत आहेत त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितोय की मराठा समाज आतापर्यंत तुमची भाषणं आम्ही सगळ्यांनी, आता माझं जर सगळं पाहायचं झालं तर बेचाळीस वर्ष रनिंग वय आहे. या बेचाळीस वर्षामध्ये मराठा समाजासाठी काम करत असताना तुमच्या सगळ्यांची भाषणं रोडवर मांडी घालून बसून मी ऐकली आहेत.
तुम्हाला वेळ दिला चाळीस वर्षाच्या आरक्षणासाठी. या चाळीस वर्षाच्या आरक काळामध्ये तुम्हाला आरक्षण योग्य मुद्द्यावर घेता आलेलं नाहीये, हे तुम्ही आता मान्य करा. आणि म्हणून सांगतो, ही करोडो समाजाने तुमच्यावर विश्वास टाकला होता. आता तुम्ही फक्त सगळेजण एकच काम करा की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आणि या करोडो गोरगरीब मराठ्यांचं ऐका आणि यांच्या पाठीमागे देखील आता उभा राहण्याचं काम तुम्ही करा. आतापर्यंत आम्ही उभा राहिलोय, इथून पुढे तुम्ही तुमचे फाटे न फोडता, सरकारची भाषा न बोलता त्या ठिकाणी या फाटक्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहा. इथं मिळणार काही नाहीये, पण गोर गरिबाच्या लेकराला आरक्षण मिळेल. गोर गरिबाचे लेकरं त्या ठिकाणी फक्त नोकरीचा शिक्षणाचा विचार करू नका. ज्या ज्या काही त्या ठिकाणी या आरक्षणामधून फायदे मिळणार आहेत ते फायदे त्या ठिकाणी डायरेक्ट गोरगरिबाच्या लेकरांना मिळणार आहेत. आणि म्हणून सांगतो की या आतल्या आव्हानाला परत एकदा सळसळत्या त्या ठिकाणी या मराठी रक्ताचं त्या ठिकाणी आव्हान आहे की तुमचे भाषण, तुमचे सगळे विचार, तुमच्या सरकारच्या सगळ्या वाटाघाटी आम्ही बेचाळीस वर्ष सहन केल्या. आमच्या फाटक्या तुटक्याचे विचार फक्त एकदा आता तुम्ही सहन करा आणि या लढ्यात सहभागी व्हा. काय फरक पडतो हे आव्हानाला मी परत एकदा सांगतो की आता तुमच्या पाठीमागचा समाज या तुटक्या नेत्याच्या पाठीमागे उभा राहिलाय. आता तुम्ही कुठल्याही पद्धतीची समाजाला विकण्याचं काम कोणापुढेही करू नका आणि आपण आरक्षण घेतल्याशिवाय मागे सरकणार नाही, ही देखील ग्वाही त्या ठिकाणी देतो. कारण आता सांगितलं गेलं की आरक्षणाची किंवा कुठल्याही क्रांतीची मशाल गरिबाच्या घरातूनच त्या ठिकाणी उदयास येते, हे निश्चित खरं आहे. पण या लढ्यामध्ये गोरगरिबापासून श्रीमंतापासून प्रत्येक राजकारणी त्या ठिकाणी सहभागी आहे, हे आपले बलस्थान त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या आव्हानाच्या बद्दल मी जास्त काही बोलणार नाही, कारण त्यांना गोरगरीब समाज बरोबर उत्तर देतो. परंतु मुंबई दौऱ्याच्या संदर्भामध्ये सांगत असताना मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो, अगदी तुमच्या सगळ्यांच्या पायाला तळतळीला त्या ठिकाणी हात लावून विनंती करतो की असा लढा आता परत उभा राहणे नाही. आपण टोकाला आहोत हे तुम्ही लक्षात घ्या आणि हे आरक्षण देखील टिकणार आहे हे देखील आपण लक्षात घ्या. मनोजदादा जरांगे पाटील कायमस्वरूपी म्हणत असतात की आरक्षणाच्या लढ्यात उतरण्याच्या आधी तुम्ही त्या ठिकाणी आरक्षण समजून घ्या. ज्या वेळेस आपण आरक्षण सगळेजण समजून घेऊ ना, त्या दिवशी तुम्ही प्रचंड ताकदीने धावत सुटाल. त्या ठिकाणी आमच्या त्या ठिकाणी शिक्षण झालेले आहेत, शिक्षण झालेले असताना या ठिकाणी इतकं धावत पळत रात्रंदिवस मेहनत घेण्याचं कारण काय?
तुम्ही आता सांगितलं की पारनेर असेल, रोहिलागड असेल, ताड हातगाव असेल, ही चार पाच सर्कलची बैठक आहे. आज दिवसभर त्या ठिकाणी वरच्या भागामध्ये बैठका सुरू होत्या गावागावामध्ये. बाप्पा सगळेच जण, वकील साहेब सगळेच जण बैठक घेऊन आले, प्रत्येक गावात बैठक घेतली गेली. आणि तीन सर्कल मधले तुम्ही इथं आलात. एकच सांगतो, तुमची ही श्रद्धा, तुमची ही समाजाप्रती असलेली निष्ठा, तुमचं हे प्रेम कधीच व्हायला जाणार नाही. न मनोजदादा जरांगे पाटील त्या ठिकाणी हे करतील, न कुठली टीम कुठल्याशी वाटाघाटी करेल. म्हणून सांगतो की मुंबई दौरा अतिशय महत्वाचा दौरा आहे. आपण लोकशाही स्वीकारली आहे. या भारताच्या लोकशाहीमध्ये तुमच्या डोक्यात खूप चांगले विचार आहेत म्हणून तुम्हाला किंमत अजिबात मिळणार नाही. तुम्ही गर्दी किती केली याला किंमत आहे. म्हणून मित्रांनो सांगतो की सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता आपण श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अंतरवालीहून सकाळी दहा वाजता निघणार आहे. आणखीनही असे असे अनेक बांधव असतील की त्यांचं स्वतःच्या मनाचं नियोजन झालेलं नसेल तर त्यांच्यासाठी खास आजची बैठक आहे की आता आपल्याला नियोजन करावं लागेल. तिथं खूप गर्दी असेल, मी नाही गेलो तर काय फरक पडतो, हा काय म्हणेल, त्याला काय वाटेल, या सगळ्या शंका कुशंका बाजूला सारणं गरजेचं आहे. आपण कुठलाही जातीवाद करत नाही हे अगोदर लक्षात घ्या. आजही आमच्या अनेक इतर समाजातील बांधवांसोबत तेच संबंध आहे. श्री मनोजदादा जरांगे पाटील जे त्या ठिकाणी या माईकवरती किंवा मीडियामध्ये बोलताना किंवा आमच्यासोबत खाजगीत बोलताना देखील कधीही कुण्याही जातीला कधी वेगळं किंवा वागणूक किंवा सपत्नीक वागणूक दिलेलं मला आजपर्यंत आठवत नाही. गेले दोन वर्षापासून मी त्यांचा सहकारी आहे. मग अशा पवित्र माणसाला योग्य वेळी साथ देणं तुमचं माझं कर्तव्य, कारण आपण त्या मराठा समाजामध्ये त्या जातीमध्ये जन्म घेतलाय, आपलं रक्त छत्रपतींचं आहे, म्हणून आपल्याला साथ द्यायची आहे. एक लक्षात घ्या, या निमित्तानं मी एक आग्रहाची विनंती करेल, प्रत्येक माणूस इथं महत्वाचा आहे. लोकशाहीमध्ये गर्दी करावी लागते, गर्दीला भिवून चालणार नाही, गर्दीला भ्यायचं नाही, गर्दी करण्यासाठी आपण जातोय. आणि म्हणून सगळ्याला विनंती आहे की आपापली गाडी काढा. अंबड तालुक्यातून या चार सर्कलनी जरी ठरवलं की इथल्या प्रत्येकाने एक एक गाडी घ्यायची आणि गावात गेल्यानंतर ही जी बैठक झाली, निश्चित प्रकारे एक सांगतो की तुम्ही या ठिकाणी या आंदोलनाचे कान, हात, पाय, नाक, डोळे आहात. तुम्हाला या बैठकीतून गेलेला निरोप.